नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं examparadise या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोणी संख्येवरील काही उदाहरणं पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे उदाहरण आहे. पोलीस भरती असो, कोणती भरती असो, टीचर भरती असो, त्याच्यामध्ये हे क्वेश्चन विचारतात म्हणजे विचारतातच. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चालू करूया आपण टाईप क्रमांक पहिला. पहिलं उदाहरण, दहा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. तर आपल्याला समजलं पाहिजे की दहा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती. कसं काढायचं, याचं एक सूत्र आहे, एन कंसात एन प्लस वन छेदात दोन. एन म्हणजे काय हे समजून घ्या. एन म्हणजे होते ही जी संख्या दिली पाया, त्यालाच म्हणतो आपण एन. ओके, मग याला सोडवायचं कसं, तर दहा हे पाया आहे एन. आता हे कंस आहे, इथं काय करणार आपण, गुणाकाराचं चिन्ह घेणार. एन प्लस वन म्हणजेच किती होईल, अकरा, म्हणजे दहा गुणिला अकरा भागीला दोन. आता भाग द्या, बे एक बे, बे पंच दहा, अकरा पाची पंचावन्न. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. दहा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती आहे, तर ती आहे पंचावन्न. उदाहरण क्रमांक दुसरं तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. पंचवीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? पंचवीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? आता याला अतिशय शॉर्टमध्ये आपण सोडवणार आहोत. घेणार पंचवीस गुणिला त्याच्या समोरची संख्या सव्वीस छेदात दोन. आता भाग द्या, बे एक बे, बे एक बे, बेत्रिक सहा, म्हणजे तेरा गुणिला पंचवीस केल्यास आपलं उत्तर मिळून जाईल. तेरा गुणिला पंचवीस, मग डायरेक्ट तेराचा पाढा म्हणा, ज्याला येत नाही त्यांनी एक एक नाही गुणलं तरी चालते, परंतु मला आपल्याला येते. तर तेरा पाची पासष्टची पाच, हातचे आले सहा, तेर दोन्ही सव्वीस, सव्वीस आणि सहा बत्तीस, म्हणजे तीनशे पंचवीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता टाईप क्रमांक आपण दोन पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. थोडासा टाईप चेंज झालेला आहे, याला सोडवायचं कसं? तिसरं उदाहरण, साठ या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आतापर्यंत आपण ती त्रिकोणी संख्या काढत होतो, आता आपल्याला या संख्येवरून त्याचा पाया काढायचा आहे. कसं काढणार, तर या साठला गुणिला दोन करणार. साठ गुणिला दोन, साठ दोन्ही एकशे वीस, एकशे वीस च्या अगोदरची वर्ग संख्या कोणती आहे? च्या अगोदरची वर्ग संख्या, च्या अगोदरची अगोदरची वर्ग संख्या संख्या काढणे. ओके, याच्या अगोदरची एकशे वीसच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे? शंभर. तर शंभर ही वर्गसंख्या आहे, याचा पाया काढा आपण, याचा पाया येते दहा. ओके, याचा पाया येते दहा. तर ही स-, त्रिकोणी संख्या कोणती झाली? त्रिकोणी संख्येचा पाया कोणता आहे? दहा. अशा पद्धतीने आपण काढू शकतो. समजलं? क्लिअर आहे? अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते. अतिशय सोपे उदाहरणं राहतात, परंतु आपलं कन्फ्युजन इथंच होतं की पाया कोणता आहे आणि त्रिकोणी संख्या कोणती आहे, कशा पद्धतीने काढायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते. उदाहरण क्रमांक चौथं, एकशे चाळीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती? कशा पद्धतीने काढायचं? तर एकशे चाळीस गुणिला दोन करायचा. एकशे चाळीस दोन्ही दोनशे ऐंशी होतात. ओके, आता दोनशे ऐंशीच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे? तर ती आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे की वर्गसंख्या कोणत्या कोणत्या आहेत. ती आहे दोनशे छप्पन्न. दोनशे छप्पन ही कशाची वर्ग आहे? तर ती सोळाचा वर्ग आहे. त्याचं वर्गमूळ काढलं सोळा, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? सोळा. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. आता टाईप क्रमांक आपण तिसरा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. थोडासा टाईप चेंज झालेला आहे. उदाहरण क्रमांक पाचवा पाहणार आहोत. अठ्ठेचाळीस नंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? अशा पद्धतीचं उदाहरण आहे. अठ्ठेचाळीस नंतर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? तर याला सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पहिले अठ्ठेचाळीस गुणिला दोन करून त्याचा पाया काढावा लागेल. अठ्ठेचाळीस दोन्ही शहाण्णव. ओके, अठ्ठेचाळीस दोन्ही होतात शहाण्णव. मग शहाण्णवच्या अगोदरची वर्गसंख्या आहे, च्या अगोदरची वर्गसंख्या एक्क्याऐंशी आहे. एक्क्याऐंशीचं काय काढायचं? वर्गमूळ काढायचं तर नऊ भेटते. ओके, हे काय झाला? त्याचा पाया झाला. हे झाला पाया. आता लक्ष द्या, नऊ प्लस पाचवी संख्या काढायची, नंतरची म्हटल्यावर इथं प्लस करायचं. नऊ पाच चौदा. आता लक्ष द्या, नऊ पाच चौदा झाले. चौदा गुणिला आपण पंधरा करावे. त्याच्या समोरची संख्या आता त्रिकोणी संख्या काढण्यासाठी आहे ना सूत्र, एन गुणिला एन प्लस वन, बरोबर आहे की नाही? तर इथं लक्ष द्या, भागीला दोन, बे एक बे, बे साती चौदा, पंधरा साती एकशे पाच, पंधरा साती एकशे पाच. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. कशा पद्धतीने सोडवलं समजलं? पहिले काय केलं, अठ्ठेचाळीस गुणिला दोन केले, कारण त्याचा आपल्याला पाया काढायचा होता. पाया एकदा काढला तर मग आपल्याला त्रिकोणी संख्या काढता येते. नंतर म्हटलं तर इथं आपण प्लस केली होती, हे समजून घ्या फक्त. इथं नंतर म्हटल्यावर प्लस, अगोदरची म्हटल्यावर इथं मायनस करावा लागेल. ओके, आता उदाहरण क्रमांक आपण सहावा पाहणार आहोत. एकशे दहा नंतर येणारी नववी त्रिकोणी संख्या कोणती? याला कसं सोडवणार? तर विद्यार्थी मित्रांनो एकशे दहा गुणिला दोन करणार. एकशे दहा दोन्ही दोनशे वीस. दोनशे वीसच्या अगोदरची वर्गसंख्या एकशे शहाण्णव आहे. एकशे शहाण्णव ही चौदाची वर्गमूळ आहे, आहे की नाही? एकशे शहाण्णवचा वर्गमूळ काय आहे? चौदा आहे. म्हणजे चौदाची वर्गसंख्या एकशे शहाण्णव आहे. तर याच्यामध्ये चौदा प्लस नऊ करणार, चौदा नऊ हे पाया भेटला आपल्याला. चौदा नंतरची विचारलं तर इथं प्लस केलं तर चौदा नऊ किती होतात? तेवीस होतात. ओके, मग तेवीस गुणिला चोवीस भागीला दोन, बेक बे बेक बे, बे दोन्ही चार, म्हणजे तेवीस गुणिला बारा. इथं करणार आपण तेवीस गुणिला बारा, तेवीस गुणिला बारा. मग बार त्रिक छत्तीसशे सहा, हातचे आले तीन, बार दोन्ही चोवीस आणि तीन सत्तावीस, म्हणजे दोनशे शहात्तर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. क्लिअर आहे? आता टाईप क्रमांक चौथा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. उदाहरण क्रमांक सातवा, एकशे पंचवीसच्या अगोदर येणारी पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? याला सोडवणार कसं? आता इथं आपल्याला अगोदरची विचारलेलं आहे, याच्या पूर्वीच्या उदाहरणामध्ये आपल्याला नंतरचं विचारलं होतं. मग लक्ष द्या, एकशे पंचवीस गुणिला दोन करणार, एकशे पंचवीस दोन्ही दोनशे पन्नास, दोनशे पन्नासच्या अगोदरची वर्गसंख्या आहे दोनशे पंचवीस, अगोदरची वर्गसंख्या दोनशे पंचवीस. आता या दोनशे पंचवीसचा वर्गमूळ किती आहे? तर पंधरा आहे. पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस होते, बरोबर आहे. मग लक्ष द्या, आपल्याला विचारलेलं आहे अगोदरची पाचवी संख्या, हे आपल्याला भेटला पाया पंधरा, पंधरा मधून पाच गेले, पाचवी अगोदरची विचारली म्हणून आपण मायनस केलं, इथे येणार दहा. आता दहा हे मूळ पाया झाला. ओके, तर दहा गुणिला अकरा छेदात दोन, बेक बे बेपंच दहा, अकरा पाची पंचावन्न हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. उदाहरण क्रमांक आता आठवा पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तीनशेच्या अगोदर येणारी दहावी त्रिकोणी संख्या कोणती? तर लक्ष द्या, अगोदरची विचारलेली आहे आपल्याला, तर इथं आपण करणार तीनशे गुणिला दोन, तीनशे दोन्ही होतात सहाशे. सहाशेच्या अगोदरची वर्गसंख्या, सहाशेच्या अगोदरची वर्गसंख्या आहे पाचशे शहात्तर, पाचशे शहात्तर. तर ही कशाची आहे? तर चोवीसची आहे. चोवीस हे त्याचा वर्गमूळ आहे. ओके, मग चोवीस वर्गमूळ आहे तर लक्ष द्या, आपल्याला काय करायचं आहे, या चोवीस मधून दहा वजा करायचे, कारण दहावी त्रिकोणी संख्या विचारली. हे नवीन मूळ पाया होता, त्याच्यातून आपल्याला नवीन पाया काढायचा आहे. तर लक्ष द्या, चोवीस मधून दहा गेले चौदा राहिले. चौदा आता आपल्याला पाया मिळाला, तर चौदा गुणिला पंधरा छेदात दोन, बे एक बे, बे साती चौदा, पंधरा साती एकशे पाच, पंधरा साती एकशे पाच हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते.
आजच्या व्हिडिओमधील आपण विद्यार्थी मित्रांनो शेवटचा टाईप पाहणार आहोत, टाईप क्रमांक पाचवा, नवं उदाहरण. लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज शंभर आहे तर त्यापैकी लहान संख्या कोणती? आता थोडासा टाईप चेंज झालेला आहे, कसं सोडवायचं अतिशय सोपी ट्रिक सांगणार आहोत. पहा, हे शंभर जे आहे, ओके, हे शंभर, त्याचं वर्गमूळ किती आहे? त्याचा वर्गमूळ आहे, शंभरचा वर्गमूळ काढा, शंभरचा वर्गमूळ येते दहा. आता दहा मधून एक वजा केलं तर उरतात किती? नऊ. नऊ हा आपल्याला पाया भेटला, नऊ हा पाया भेटला तर नऊ गुणिला दहा, नऊ गुणिला दहा छेदात दोन असं करायचं. बे एक बे, बे पंच दहा, नवा पाची पंचेचाळीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कशा पद्धतीने सोडवलं समजलं असेल विद्यार्थी मित्रांनो, समजलं असेल तर कमेंट करून सांगा. आता शेवटचं उदाहरण आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक दहावा. लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज सहाशे पंचवीस आहे तर त्यापैकी लहान संख्या कोणती? याला कसं सोडवणार तर लक्ष द्या, सहाशे पंचवीस चा वर्गमूळ काढा. सहाशे पंचवीसचा वर्गमूळ येते पंचवीस, पंचवीस मधून एक वजा केलं तर उरतात किती? चोवीस. चोवीस हा पाया मिळाला. मग चोवीस गुणिला पंचवीस छेदात दोन, तर इकडं भाग जातो बे एक बे, इथं भाग दिल्यावर उरतात बारा. मग बारा गुणिला पंचवीस, बारा गुणिला पंचवीस केल्यावर आपलं उत्तर मिळेल. तर बारा पंच साठशे शून्य, हातचे आले सहा, बार दोन्ही चोवीस आणि सहा, चोवीस आणि सहा तीस, म्हणजे तीनशे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नेहमी फॉलो करा.